ए बाबा अरे टेन्शन कशाला घेतो तू एका मार्काने तरी गेलाय विश्वास आहे मला बघ एक दिवस तू नक्कीच आहे मस्ती मजा करूया आपण दुनियेला चल देशन जगन हे भावा तू जगून घे आल कोणी त्याला तू बघून घे दुनियाची चिंता सोडून दे कोन काही बोलन ते सोडून दे जगाच टेन्शन घ्यायच कशाला मनाला थोडस फिलत जिंदगी आहे भारी भावा थोड चिलच दिल पर ओ जिंदगी है भारी भावा छोड़ चिल्कल चिल्कल तू बादल ये लो भावा पर खंबीर राया थे दुनिया सारी बोलन काही तुला चुकीच्या वाटला न जायाच उन्हा बाप बनणार बाप ठेव डोक्यात आईच्या है खेत लागली तुला तर पाणी तिच्या डोळ्यात चिंतेन बाप रडतो तु उशाला तुझा जिद्दाशी तू सोडून रे संकटाशी दोन हात कर दोस्त नहीं तुझा भावा है पाठीशी स्वप्न शी तू तु तुझा तु दिल कर जिंदगी आए भारी भावा थोड़ा चिल कर चिल कर ओ जिंदगी आए भारी भावा थोड़ा चिल कर जल्लोष झाला सांगणार ओरडून जगाला दोस्त माझा साहेब झाला डोळ्यात पाणी काल काळीच हळवा झालं पाहिलं होत जस पान होती ते दावन ए ये संकटाशी तेव्हा कुठं यश तुला घाबल आता खचायच नाही मग हटायच नाही चुकीच्या गोष्टींना किलक जिंदगी आय भारी भावा थोड चिलकर चिलकर हो चिल जिंदगी आहे